इशू, काय ते?
दोन कापड.
कापड?
एक कापड.
आणि काय?
एक कुशी.
हां, मग खेळते काय तू? हां, काय सापडलं? हां?
भांडे कोणते बी.
इतक्या अडचणीमध्ये खेळती? हां?
एवढे खायचं.
इकडं बघ, इकडं बघ. लाईक करा, सबस्क्राईब करा म्हण.
लाईक करा, फॉलो करा.
इकडं बघ, इकडं बघून म्हण. लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, फॉलो करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आपण दादाकडे जाऊ आणि दादा काय खेळते. या आरुष, सायकल इथं चलत असते का अशा दगडामध्ये?
दगड नाही ते.
हां?
दगड नाही.
दगड नाही तर काय आहे?
सायकल गुतली माझी.
सायकल गुतली? कस काय गुतली? हां? तू कशाला गुतू दिली सायकल? इकडं रस्ता आहे ना, हे बघ ना, हे किती छान रस्ता आहे. हां, रस्त्याने खेळायची.
रस्ता नाही ना.
तू याच्यामध्ये दगडामध्ये खेळशील तर सायकल गुतणारच नाही तुझी. काढ बरं, निघली का? हां?
खड्डा झालाय तिथं.
खड्डा झालाय?
हां.
कुठे खड्डा झालाय?
इथं.
इथं? अरे बाप, लय मोठा खड्डा केला ना तू इथं. हां, लय मोठा खड्डा केला. बाई, काय खेळते का?
भांडे कुंडे.
भांडे कुंडे खेळते?
हां.
हां. ए इशू, चल इकडे चल. आरुष, हां, इकडे रस्त्याला खेळ. कधी येईल तुला सायकल?
यायली की.
हां?
यायली की.
पळव, पळव बरं.
कलू तर दे.
पळव. आली पाहिजे तुला सायकल. दमाना, दमाना, पडशील, पडशील. थांब, ब्रेक मार. पडशील. हां?
किती जोरात पळाली.
लय जोरात, लय जोरात आणली बरं तू सायकल. हां?
हे तुटलं.
हां, बसून टाकते. कुठं होतं ते?
पडलं.
हां, पाहू दे इकडे, मी बसवतो, पाहू दे.
बसा.
हे असं होतं नाही?
हं. धर.
असं. हे काय?
कागद याचा.
याचा कागद?
हं.
याला बसून टाक ना असा. हं? हां, हे असा. वाव, आता किती भारी दिसायले रे.
दमा कल्लू द्या.
हां, कल्लू.
किती जोरात सायकल आणली.
लय जोरात आणली ना तू सायकल.
म्हणून तर ब्रेक नाही लागला.
येशू. दादा सायकल खेळते बघ ना.
आता इथून बी जोरात नाही.
हा? हां.
डबा.
अरे, लागलं का बाई? ह्याच्यात काय सामान ठेवलं रे? अरे बापरे, हे का तर हे काय आहे? हे गाडीचं आहे ना? एक गाडी मोडली ना तू, आहे की नाही बाई? तुझ्या हातामध्ये काय आहे का?
तुम्हाला पाहिजे.
हां.
खुर्ची घे.
हां, चला.
लागत नाही.
खेळ. हां.
जोरात जाईना ना.
कस काय?
इकडून जोरात आली.
हां.
इकडून तर जोरात आली.
हां, येते जोरात.